हाय नमस्कार, गावाकडचं जीवन आणि रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आम्ही आलेलो आहे फेरफटका मारायला. आम्ही लावलेलं लसूण बघायला आणि इकडं कांद्याचं रोप आहे ते बघायला. आणि बघा जाताना म्हणजे येताना आम्ही पिशवीमध्ये काय आणलं होतं ग, धन आणलं होतं, लावलं धन लावलं. आणि आता बघा माती भरून चालली लाडू. आणि काय करायचं मातीचं ग, हा रोपा बसली माती घेऊन चालली. आणि तो त्याच्यात रोप आहे, ओक ओक रोप आहे. पप्पा खवळं नाही, ओक ओक रोपाचा कुणी आहे. आणि चाललो घरी. लसूण छान उगलाय. थोडासा फेरफटका मारायला आता घरी जाऊन करायची कुटी गायांची. म्हणलं जावा. लाडूबाई मदतीला आलती, तिने सगळं लावलं धन. हा ना लाडू, थोडं मीच लावलं पण जास्त तूच लावलं ना. शेतातून घरी आले आणि लगेच कुटी करायला लागले, कारण की चार वाजता लाईट जाते आणि सहा वाजता येते आणि पाच वाजता कुटी टाकायला लागते गुरांना. त्यामुळे मग म्हणलं आधी पहिल्यांदा कुटी करून ठेवा. गावाकडं लाईट केव्हा जाते याचा नियम नाही, कधी कधी दोनलाच जाते, अर्धा पाऊण तास येत नाही, कधी साडेतीनला. मग त्यामुळे म्हणलं पहिलं मग शेतातून आल्यानंतर मी पहिली कुटी करून घे घेत आहे. तो ऊस आणि मका चारा वगैरे सगळं आधीच आणून सकाळ सकाळ आणून ठेवत असतो, म्हणजे मग दिवसभर मग शेतात जायला होतं. सकाळ चारा वगैरे आणलं ना, गायांचं दूध वगैरे काढून चारा आणून ठेवत असतो दोन दिवसाचा. त्यानंतर ऊस आहे ना, ऊस त्याच्यामधला खूप छान लागतो खायला. चकल्या वगैरे मस्त अशी कुटी करून झालेली आहे. कुटी करून झाली, झाकून ठेवली. आणि जो काय पालापाचोळा वगैरे ऊसाचं पाचराट वगैरे पडत असतं ना, त्याचं सर्व झाडून वगैरे काढलं. आणि चारी आहे इथे, तर चारीमध्ये टाकतं कचरा वगैरे जे काय असतं कागद वगैरे ते. आणि एकदा जाळून टाकीत असते मी. तिथं पेटवलेलं आहे, पेटवलं होतं थोडंच पण जास्त पेटलं आता, कारण की वाळायला लागलेलं आहे गवत वगैरे. पेटवायला गेलं जास्त पेटतं, तिकडं आरण वगैरे आहे, भीती वाटते. पण काय नाही म्हणलं, अजून थोडंसं हिरवं आहे, जे वाळलेलं तेवढंच पेटलं. इथं बघू शकता चारी आहे पूर्ण अशी, एवढी गवताने पॅक झालेली आहे. म्हणलं जळून जाईन गवत, पण काय ते जळालं नाही, जेवढं वाळलेलं तेवढंच. आणि त्यानंतर मग ह्या दोन लाडूबाई आल्या माझ्या, जे असं काळं उडत नाही का जळालेलं, ते गोळा करायला वरती असं काळं काळं गवताचं वगैरे ते त्यांचा चाललेला खेळ. मी जास्त हे करणार आणि धूर धूर झाला होता, बसले होते पाच मिनटं, म्हणलं जास्त पुढं जर गेलं तर जळायला नको म्हणून थोड्या वेळा तिथंच बसलो आम्ही. बघ कसं पेट धरलाय. आमच्या लाडूबाईंनी काय लावलंय, झेंडूचं फुल भारी दिसतंय. बाहेरचं आवरून झालं, नंतर मग सर्व भांडी घासून आणली, दुपार जेवलेली, आता ठेवलाय चहा.
मी काढून पुन्हा लावलाय बिस्किट.
आणि यांचं चाललंय आता चहा बिस्किट खायचं, दूध इथलंय.
आमच्या लाडू बाईनी मातीचं काय केलं ग बाईनी?
हाय माती.
हम्म आहे का अजून? खायचं चाललंय आता.
माझी खूप आहे मम्मा.
मग नंतर लगेच स्वयंपाक करून घ्यायचा, लवकर स्वयंपाक असतो, मग दूध काढायचं असतं.
मम्मा एक छोटा आहे की. आणि आणि मम्मा आज आहे की आणि लक्षिताचा बर्थडे होता ना, पेन्सिल,
हम्म काय बनवू?
शॉर्पनर खुलायला पण.
शार्पनर, इरेजर.
शाळेत बिस्किट भेटलेली तीच खातात. बड्डे होताच.
लक्षिता.
लक्षात नाही का तिचं?
हा, आणू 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 पण म्हणते, लक्षिता पण बोलतो.
मग काय काय बनवायचं आता खायला?
बनवू काय ती?
छान. संध्याकाळी खायला काय बनवायचं? भाकरी का चपाती बनवू?
चपाती.
सकाळी भाकरी खाल्ल्यात, आता चपात्या चपात्या.
आणि वरण.
सुट्टी दिवशी सर यांचं म्हणावं असतं काय बनवायची काय नाही. कोथिंबीर घेऊन आलेली आहे मी, बघू आता काय बनवू.
काय बनवायचं सांग ना.
बनवीन मी काहीतरी तुमच्यासाठी बनावे.
हा.
तुम्ही सांगता नाही एक, मी बनवीन एक. चहा पिऊन झाला, चहाची भांडी घासून आणली. त्यानंतर पिऊच्या पप्पांनी थोडासा भाजीपाला आणला, पास्ता आणला. तर पिऊन होती पास्ता बनव आता. म्हणलं आता नाही, पास्ता आणला पण मसाला काय आणला नाही. थोडासा भाजीपाला आणला, कोथिंबीर, मिरच्या, वांगी, बटाटी. आणि आता करायचं आहे मला वांग्याचं कालवण. भाजीपाला काहीच नव्हता. काय बनवा रोज संध्याकाळी हाच प्रश्न असतो प्रत्येकाचा, बायांचा. तिथं मग होतं ते मग फुटलं होतं, तर नवीन मग घेऊन आल्या. त्यानंतर माझ्या सर्व चपात्या झाल्या. चपात्या झाल्या की मी लगेच भाजीची तयारी करून घेत असते. आता वांग्याचं कालवण करायचं आहे. वांग्याचं कालवण कसं करायचं याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर त्याच तव्यावरती मी लगेच शेंगदाणं भाजून घेतलं. जे काही वाटण असतं ते लगेच भाजायला घेतलं चपात्या झाल्यानंतर. त्यानंतर इथे मस्त असं मसाला वांगं बनवलेलं आहे मी. छान असं तेल थोडंसं वांगं परतून घेतलेलं आहे छान असं. ते कसलं भारी दिसत आहे ना, असं सुद्धा खाऊ शकता. थोडंसं वांगं वापर शिजून. त्यानंतर वांग्याचं कालवण झालं, चपात्या झाल्या, भाकरी झाल्या, सर्व स्वयंपाक झाला. आता दुटी चालू झाली होती. आता बाहेरचं गायांना पाणी पाजायचं, मग दूध काढायचं, कांडी ठेवायची. तर कारण की स्वयंपाक लवकर असतो, साडेसहा किंवा सहाच्या आतच स्वयंपाक झाला पाहिजे नसतो, दूध काढावं लागत असतं. तरी ते आमचं दूध काढून झालेलं आहे. सर्व गायांचं किटली भरून ठेवलेली आहे. आता त्यांना कुटी टाकीत आहे हे. तर चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. पुन्हा व्हिडिओ पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. तुमचं कसं असतं रुटीन तेही सांगा मला.